तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आजच्या भागामध्ये आपण आता असं पाहतो की इकडे आता जो मंजिरीने प्लॅन बनवलेला असतो तो म्हणजे मीराला संपवण्याचा, तो आत्ता फ्लॉप झालेला असतो, कारण तलवार पूर्णपणे तुटून पडलेली असते आणि आता या गोष्टीचा मंजिरीला प्रचंड राग आलेला असतो. आणि आता मंजिरी ही मायाकडे आलेली असते आणि आता ती मायाला म्हणत असते, माया काय झालं ते सगळं मघाशी? तुला माहिती आहे ना मी आज हा प्लॅन बनवला होता मीराला कायमचं संपवण्यासाठी, तरीही हे सगळं कसं घडलं? तुला मी सांगितलं होतं तलवार खरीखुरी बनवून घे म्हणून, तरीसुद्धा तू तलवार खरी बनवून घेतली नाहीस. हा एवढा हलगर्जीपणा कशासाठी केलास माया? तुला कळतंय का आज तुझ्यामुळे काय झालंय ते? मग जर चूक केली आहेस ना तर तुला शिक्षाही मिळायलाच हवी माया, असं आता मंजिरी मायाला म्हणते. आणि मग ताबडतोब आता ती लगेचच जाते आणि मायाचं कपाट उघडते आणि मायाच्या कपाटामधून तिने जी स्वतः वेताची छडी तिच्या कपाटात ठेवलेली असते ती काढते आणि म्हणते, जसं वेदा चूक करायची तेव्हा तू तिला शिक्षा द्यायचीस ना, तसंच आता मी सुद्धा तुला शिक्षा देणार माया, कारण या शिक्षेच्या लायक आहेस तू. मुळात विश्वास ठेवावा अशी पात्रताच नाही आहे तुझी. हात पुढे कर माया, हात पुढे कर. त्याबरोबर आता माया घाबरत घाबरत हात पुढे करायच्या आधी मंजिरीला म्हणते, मॅडम खरंच सॉरी, पण तुम्हाला मला मारायचं आहे ना तर तुम्ही मारा, तुम्ही काढा तुमचा राग माझ्यावर, पण एकदा मी काय सांगते ते प्लीज शांतपणे ऐकून घ्या मॅडम, प्लीज प्लीज एकदा ऐकून घ्या माझं, त्यानंतर तुम्हाला जे काही करायचं असेल ना माझ्याबरोबर ते तुम्ही करा, मी नाही अडवणार तुम्हाला. आणि मी जरी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही थांबणार आहात का? आ पण प्लीज एकदा एकदा मला काय बोलायचं आहे ते प्लीज शांतपणे ऐकून घ्या. त्याबरोबर मंजिरी लगेचच म्हणायला लागते, बोल माया बोल, काय बोलायचं आहे असं तुला एवढं महत्त्वाचं, बोल पटापट. त्याबरोबर आता माया ही घाबरत असते. मंजिरी म्हणते, बोलणार आहेस आज? त्यावर मग माया सांगायला सुरुवात करते, मॅडम कदाचित तुम्हाला हा माझा मूर्खपणा वाटेल किंवा मी आता स्वतःला वाचवण्यासाठी बोलते किंवा मी वेडी झाली आहे असं काहीतरी वाटेल, पण तरीही प्लीज एकदा तुम्हीसुद्धा या सर्व गोष्टींचा शांतपणे विचार करा. अहो बघा ना, आपण जेव्हा जेव्हा त्या मीराच्या बाबतीत काहीतरी वि वाईट विचार करतो किंवा तिला मारण्याचा वगैरे प्लॅन बनवतो, बरोबर तेव्हा तेव्हाच कोणीतरी येतं आणि त्या मीराला प्रोटेक्ट करतं, तिला सेफ करतं. नेहमी नेहमी असं कसं काय घडतं? नक्कीच त्या मीराच्या मागे काहीतरी पावर आहे, काहीतरी शक्ती आहे तिच्या मागे जी तिला प्रत्येक वेळेस प्रोटेक्ट करत असते, तिला आपल्यापासून वाचवत असते. आता ती शक्ती नेमकी काय आहे हे मला नाही माहिती, पण नक्कीच असं काहीतरी आहे जे प्रत्येक वेळेस तिला प्रोटेक्ट करतं. अहो तुम्ही नोटीस केलेलं नाही आहे का? त्या दिवशी बघा ना, आपण तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला, मेंटल असायलममध्ये पाठवलं असं सांगितलं आणि भलतीकडेच पाठवलं होतं. त्याच्यानंतर किती घरात प्रॉब्लेम झाले आपल्या, मला त्रास झाला. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे, अहो एकदा मी वेदाला मारण्याचा प्लॅन बनवला होता, पण तिथे मलाच त्रास झाला हो. माझी बोटं गाडीच्या काचेत अडकली, चिमटली. त्यानंतर मी एकदा असंच मीराला त्रास द्यायचा आणखीन एक प्रयत्न केला होता, तेव्हासुद्धा तो फसला होता. तुम्ही एकदा विचार करा या सर्व गोष्टींवर. वी वेदा आणि मीरा यांना कोणीतरी प्रोटेक्ट करतंय खरोखर. आता ह्या प्रश्नांचं उत्तरं पहिले तुम्ही शोधा, कोण करतं हे सगळं ते बघा आणि त्यानंतर मग तुम्हाला जे करायचं आहे ते करा मॅडम प्लीज, असं म्हणून ती तिकडनं निघून जाते. आता खरं तर मायाने स्वतःला वाचवलेलं असतं. तर इकडे आता मंजिरी म्हणत असते, हे सगळं कोण करतंय आणि का करतंय ना ते मला अगदी व्यवस्थित माहिती आहे. मग जर असं असेल तर सर्वात अगोदर माया म्हणते तेच बरोबर आहे. जोपर्यंत मी पहिला सपोर्ट काढून घेत नाही तोपर्यंत ही मीरा काही हलणार नाही. मग त्यासाठी अगोदर मला त्या मंजिरीचा कडक, मला त्या अंबिकाचा कडक बंदोबस्त करावा लागेल. जेव्हा तिला या घरात प्रवेशच बंद होईल ना तेव्हा आणि फक्त तेव्हाच मला या मीराचं काहीतरी बरं वाईट करता येईल. पण आता ह्या अंबिकाचा प्रवास या घरातला बंद करू तरी कसा, काय करू, हा खूप मोठा प्रश्न माझ्यासमोर पडलेला आहे. मग आता ती विचार करत राहते की काय करता येईल मला, पण तिला काही सुचत नसतं. मग ती मार्जिरीकडे जाते आणि मार्जिरीला म्हणते, मार्जिरी मदत कर माझी, काहीतरी पर्याय सुचव मला. हे बघ, काहीही झालं तरी सगळ्यात अगोदर आपल्याला त्या आत्म्याची आणि मनुष्याची म्हणजेच मीरा आणि अंबिकाची जोडी तोडावी लागेल. आणि जेव्हा आपण मीरा आणि अंबिकाची जोडी तोडू तेव्हाच आपल्याला यश मिळणं शक्य आहे. मग आता त्या दोघींची जोडी तोडण्यासाठी मला तूच काहीतरी मार्ग सुचव. सांग मार्जिरी सांग, मी काय करू, कसं तोडू त्या दोघींच्या जोडीला, बोल. त्याबरोबर मार्जिरी ही आता लगेचच मंजिरीला सांगते, हे बघ मंजिरी, मी तुला फक्त मार्ग दाखवू शकते, पुढे काय करायचं हे तुझं तुलाच ठरवावं लागेल. आणि आता कशा पद्धतीने त्यांची जोडी तोडायची ह्याच्यात मी तुला काहीच नाही सांगू शकत किंवा कोणत्याही प्रकारचं सहकार्य नाही करू शकत. त्यांची जोडी कशी तोडायची, त्यांना एकमेकांपासून कसं वेगळं करायचं हे तुला तुझं बघावं लागेल. आज तू मला सांगून गेली होतीस तू त्या मीराला संपवणार, कायमचं संपवणार, पण ते तर तुला जमलेलं नाहीये. कमीत कमी त्या दोघींना वेगळं करशील असं जे म्हणाली आहेस ते तरी शब्द पूर्ण कर आणि त्या दोघींना एकमेकींपासून कायमच्या वेगळ्या कर. त्याबरोबर म मा आता मात्र मंजिरी मार्जिरीवरती चिडते. ती तिला म्हणायला लागते की प्रत्येक वेळेस मी तुला मदत करणार नाही, मी तुला मदत करणार नाही असं तू कसं म्हणू शकतेस मार्जिरी? तू मला मदत करायला हवीस, कारण तुलासुद्धा चिर तरुण व्हायचं आहे ना.
मग जशी मला माझी शक्ती प्राप्त होणार आहे तसं तुलाही काहीतरी मिळणारच आहे माझ्याकडून. त्याबरोबर आपण दुसरीकडे पाहतो की इकडे अंबिकाही खूप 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 जास्त खुश असते आणि ती आता येऊन म्हणत असते की खरंच सांगू तुला मीरा, आजचं तुमचं नाटक ना एकदम फर्स्ट क्लास आउटस्टँडिंग झालं. आता आउटस्टँडिंग हा शब्द मीराला कळत नाही. मग मीरा म्हणते काय झालं? त्याबरोबर लगेचच अंबिका सांगते अगं खूप छान, आउटस्टँडिंग म्हणजे एकदम जाम भारी. त्याबरोबर मीरा म्हणते खरंच अंबिकाताई? त्यावर अंबिका सांगते हो, आणि वेदा तर कृष्णाच्या गेटअपमध्ये इतकी सुंदर दिसत होती ना की खरंच काय सांगू तुला, तू ना तिची दृष्ट काढ. आणि मी आईना तुझी दृष्ट काढायला कशी सांगू, मी बोललेलं तर त्यांना ऐकूच जाणार नाही ना. आणि मग अंबिका जरा नर्वस होते. त्यावर मीरा म्हणते तू काढू शकतेस माझी दृष्ट. त्यावर अंबिका म्हणते मी चालेल तुला? मीरा म्हणते हो चालेल ना. अंबिका म्हणते चालेल, मग मी तुझी दृष्ट काढते. खरंच तुम्ही खूप छान परफॉर्म केलं आहे. आणि तुला माहिती आहे जेव्हा त्या तुझ्या गावच्या आजी त्या आल्या होत्या आपल्या घरी आणि त्यांनी तुला आणि अथर्वला सोबत आशीर्वाद दिला, तुम्ही दोघांनी सोबत नमस्कार केला, मला ते तर खूप आवडलं. त्यांनी तुला काय आशीर्वाद दिला लक्षात आहे ना तुझ्या? त्यावर मीरा म्हणते हो. त्यावर लगेचच आता अंबिका म्हणते ए नाराज होऊन हो नको म्हणू, आनंदाने हो म्हण. काय आशीर्वाद दिलाय त्यांनी मीरा तुला? अष्टपुत्र सौभाग्यवती भव, म्हणजे तुझा आणि अथर्वचा संसार सुखाचा होईल, चांगला होईल. त्यावर मीरा म्हणते काय संबंध ताई, त्या असं कुठे म्हणाल्या? त्यावर अंबिका तिला समजावून सांगते अगं अष्टपुत्र सौभाग्यवती भव आशीर्वादाचा अर्थ काय होतो? तुला मुलं होतील, तू तुझ्या पाठीपोटी सगळं व्यवस्थित राहील आणि त्याचबरोबर तुझं सौभाग्यही बळकट होईल, बरोबर ना? मग आपलं सगळं चांगलं कधी होतं, आपल्याला मुलं बाळं कधी होतात? जेव्हा आपला संसार सुखी असतो तेव्हाच ना. मग त्याबरोबर लगेचच मीरा म्हणते अंबिकाताई तू उगाच काहीतरी तर्क लावू नकोस. त्यावर अंबिका म्हणते मी तर्क नाही लावत आहे, मी खरं जे आहे ना तेच तुला सांगते आणि माझी खात्री आहे तुझा आणि अथर्वचा संसार तर अगदी सुखाचा होणार आहे, बघशील तू. त्याबरोबर मीरा म्हणते पुरे झालं, पुरे झालं, तू वेदाचं कौतुक करायला आली होतीस ना माझ्याकडे, मग माझं आणि वेदाच्या बाबांचंच कुठे बोलत बसलीस? त्याबरोबर अंबिका म्हणते वेदाने तर खूप छान नाटक केलंच आहे, पण मला काळजी वाटत होती ग एका क्षणासाठी. त्यावर मीरा म्हणत असते काळजी ती कसली ग? हां आता मला कळलं, त्या तलवारींची आणि त्या नाटकाची ना. अगं ताई पण तू का काळजी करत होतीस, तिथे मी होते ना, माझा जीव जरी गेला असता ना तरी मी वेदाला काही होऊ दिलं नसतं खरोखरसुद्धा. त्याबरोबर आता अंबिका वेद मीराच्या तोंडावरती हात ठेवते आणि तिला सांगते की हे बघ मीरा, माझ्यासाठी वेदा जितकी महत्त्वाची आहे ना तितकीच तू सुद्धा महत्त्वाची आहेस. त्याबरोबर मीरा म्हणते खरंच? त्यावर अंबिका सांगते हो, कारण तू माझी लहान बहीण. त्याबरोबर मीरा म्हणते काय म्हणालीस? त्यावर अंबिका म्हणते तू माझ्या लहान बहिणीसारखीच आहेस ना, आणि कुठल्याच बहिणीला असं कधीच वाटत नाही की आपल्या मुलासाठी आपल्या बहिणीच्या जीवाला काही धोका व्हावा. मग मी तुझ्यासाठी सुद्धा तुझ्या आईसारखीच आहे ना. त्याबरोबर आता अथर्व त्या ठिकाणी आलेला असतो. आता अथर्व हा मीराला म्हणत असतो, मीरा खरंच खूप छान ड्रामा झाला नाही आजचा, वेदासुद्धा खूप खुश झाली. ॲक्च्युली तिने ना ह्या सर्व गोष्टी कधी बघितल्या नव्हत्या. अगं आत्ताच्या मुलांना कुठे हे सगळं बघायला मिळतं. त्यावर लगेचच मीरा म्हणते, हो ना, आत्ताच्या मुलांना ते बार्बी डॉल, ते cartoons, animation, dolls, teddy bears ह्यातच इंटरेस्ट असतो. त्याबरोबर अथर्व म्हणतो, हो गं, पण यांना आपला इतिहाससुद्धा माहिती असायला हवा ना. मीरा म्हणते, हो, आपण ना दरवर्षी असं काहीतरी करत जाऊ आणि टी व्हीवरती कार्टून वगैरे सुद्धा येत असतील की असे, आपण वेदाला ते सुद्धा बघायला लावू, म्हणजे तिलासुद्धा महाभारत, रामायण या सर्व गोष्टी कळतील. त्यावर अथर्व म्हणतो, हो एक्झॅक्टली, आपली संस्कृती काय आहे, आपलं रिच्युअल्स काय आहेत, कल्चर काय आहे, हे सगळं कळायला हवं ना. आता मीराला रिच्युअल, कल्चर्स हे सगळे शब्द नाही कळत. मीरा अथर्वला विचारते, काय कळायला हवं? त्यावर अथर्व म्हणतो, अगं आपली परंपरा काय आहे, आपला इतिहास काय आहे, आपल्या विधी काय आहेत, हे सगळं कळायला हवं ना. त्यावर मीरा म्हणते, मग तसं म्हणा ना. त्यावर अथर्व म्हणतो, मी तेच म्हटलं होतं मीरा. त्यावर मीरा म्हणत असते, तुम्ही एवढं अवघड अवघड शब्द का बोलता हो, तुम्हाला सकाळ सकाळ सुद्धा इंग्रजी बोलायचं कसं सुचू शकतं? अथर्व म्हणतो, बरं पुरे, मला पूर्वीपासून सवय आहे, त्यामुळे माझ्या तोंडात हे शब्द सतत येत असतात. बाय the way, तू सुद्धा काल नाटक खूप छान केलंस आणि तू सुद्धा काल छान दिसत होतीस. त्यावर मीरा म्हणते, खरंच मनापासून कौतुक तरी करताय की ते सुद्धा उगाचच आपलं? त्यावर अथर्व म्हणत असतो, तुम्हा बायकांचा ना हा काय प्रॉब्लेम असतो मला खरंच कळत नाही. तुम्हा मुलींना चांगलं बोललं तरी तुमचा प्रॉब्लेम, नाही बोललं तरी तुमचा प्रॉब्लेम. त्यानंतर आता वेदा ही शाळेत जायला निघालेली असते, तर ती मीराला म्हणत असते, आई मी कृष्ण झाले की नाही, मग आता मला पुन्हा कृष्ण व्हायचंय. मीरा म्हणते, अगं जन्माष्टमी काल होती बाळा, आज काही नाहीये. त्यावर मीरा म्हणते, मग वेदा सांगते की नाही आई, आज दहीहंडी आहे ना, आज तर कृष्ण वरती चढून मडकं फोडून दहीहंडी सेलिब्रेट करतो, मग आज मला सुद्धा तसंच करायचंय. त्यावर मीरा म्हणते, मडकं फोडायचंय तुला? त्यावर वेदा म्हणते, हो मला हांडी फोडायची आहे. त्याबरोबर मीरा म्हणत असते, अगं नाही बाळा, ते ना लहान मुलं नाही खेळत, ते मोठी माणसं खेळतात. त्यावर वेदा म्हणते, नाही मला खेळायचंय आई, प्लीज आई मला खेळायचंय, बाबा सांगणारे आईला मला खेळायचंय. त्याबरोबर मीरा म्हणत असते, नाही या वेदा नाही, या अशा गोष्टींवरती अजिबातच हट्ट करायचा नाही. अथर्व म्हणत असतो, मी काय म्हणतो? त्यावर मीरा म्हणते, काहीच नका म्हणू, मी तुमचं काही ऐकणारच नाहीये. अहो कसलेही हट्ट नाही पुरवायचे मुलांचे. त्यावर अथर्व म्हणतो, तूच म्हणतेस ना मुलांचे हट्ट पुरवावे, लाड करावे. मीरा म्हणते, मी म्हणते पण कुठले हट्ट पुरवायचे कुठले हट्ट नाही पुरवायचे हे आई वडील म्हणून आपल्यालाही कळायला हवं ना.
आपण काहीही गोष्टीला हो नाही बोलू शकत. उद्या समजा ती एखाद्याच्या पाठीवरून चढताना पडली वगैरे, काही हातापायाला इजा झाली, लागलं तर किती महागात पडेल ते आपल्याला, कळतंय का तुम्हाला? त्यावर वेदा म्हणते आई असं काही नाही होणार, मी सांभाळून करेन, पण प्लीज मला खेळू देत नाही प्लीज. त्यावर मीरा म्हणते वेदा मी नाही सांगितलं, एकदा हट्ट धरू नकोस. त्यावर वेदा अथर्वकडे रिक्वेस्ट करायला लागते, बाबा प्लीज तू तरी सांग ना आईला. अथर्व म्हणतो मी बोलतो तिच्याशी, तू जा. त्याबरोबर वेदा लगेचच तिकडनं आता निघून गेलेली असते. तर आता मीरा म्हणत असते मी स्पष्ट नकार दिलेला असताना तुम्ही हो का म्हणालात? अथर्व म्हणतो पूर्ण सेफ्टी करून जर खेळली तर चालेल ना? मीरा म्हणते म्हणजे? त्यावर अथर्व म्हणतो जर वेदा पडणारच नाही याची तुला खात्री दिली मी तर? त्यावर मीरा म्हणते नेमकं तुम्ही काय करणार आहात? त्यावर अथर्व म्हणतो आपल्या इथे दहीहंडी दरवर्षी साजरा होते मीरा, आणि खूप मोठी दहीहंडी साजरा होते. आपल्या इथे खूप मोठ्या मोठ्या पथकांची मुलं येतात दहीहंडी फोडण्यासाठी, आणि यावेळेससुद्धा आपल्या इथे खूप चांगली दहीहंडी सेलिब्रेट होईल. हा फक्त फरक यावेळेस इतकाच असेल की यावेळेस त्यांचा लहान मुलगा हंडी न फोडता आपली वेदा हंडी फोडायला वरती चढेल, आणि वेदाबरोबर तिला सपोर्ट देण्यासाठी एक क्रेनसुद्धा असेल. ते क्रेन वेदाच्या टी शर्टला लावलं जाईल, म्हणजे वेदाचा तोल जरी गेला तरी ते क्रेन वेदाला वरतीच उचलून धरेल आणि त्यामुळे वेदा खाली पडणारच नाही. क्रेनवाला हळूहळू क्रेन खाली घेऊन येईल आणि आपण वेदाला काढून घेऊ शकतो. आणि जर वेदाने हंडी नाही फोडली तर मग त्यांच्याबरोबर जो लहान मुलगा कृष्ण बनून आला असेल तो वरती चढून हंडी फोडू शकतो. त्याबरोबर हे ऐकून मग मीराला जरा पटतं. अथर्व म्हणतो पटतंय का आता तरी हे? त्यावर मीरा म्हणते हां म्हणजे ठीक आहे, जर माझ्या वेदाची सगळी सेफ्टी होणार असेल तर मग तिचा आनंद पूर्ण करायला माझी काही हरकत नाही आहे, मग तुम्ही बोलवा ते हंडी फोडणाऱ्यांना, मी वेदाला सांगून येते. त्यावर अथर्व म्हणतो ए एक मिनटं एक मिनटं, असं कसं एवढं कन्व्हिन्स केलं यार मी तुला आणि वेदाला तू सांगणार नाही आहे? अजिबात नाही, मीच सांगणार तिला की मी तुझ्या आईला कन्व्हिन्स केलं आहे आणि आता ती तुला दहीहंडी फोडू द्यायला तयार झाली म्हणून. त्यावर मीरा म्हणते बरं ठीक आहे जा सांगा. मग अथर्व आता ही गोष्ट वेदाला आणि घरातल्या सगळ्यांना सांगतो. मंजिरी या गोष्टीसाठी विरोध करते आणि म्हणत असते की नाही अथर्व, अरे वेदाला जर काही लागलं काय झालं तर अरे आपली वेदा एकुलती एक आहे आपल्याला. त्यावर अथर्व म्हणतो आई काळजी करू नकोस, मी सगळी सेफ्टी करून घेतली आहे. मग दादासाहेबसुद्धा मंजिरीला समजावतात, अनन्यासुद्धा समजावते आणि मग मंजिरी ठीक आहे असं म्हणते. त्याबरोबर आता मात्र हा मंजिरीचा एक फक्त प्लॅन असतो अंबिकासमोर असं भासवण्याचा की मी नकार देत होते तुझ्या मुलीला वरती दही दहीहंडीवर चढवण्यासाठी, पण मीराने होकार दिला तिला दहीहंडीवर चढवण्यासाठी आणि मग तिला खाली पाडायचं आणि वेदा खाली पडली, तिला काहीतरी इजा झाली की अंबिकाला ह्या गोष्टीचा त्रास होईल, कारण तिला वेदाचा त्रास दिसत असेल पण तिला तिच्यासाठी काहीच करता येणार नाही. मग अंबिका मीराजवळ वाद घालेल, भांडेल की तू मुद्दाम माझ्या मुलीला वरती दहीहंडीवर चढवलं, मुद्दाम तिला खाली पाडलं, मुद्दामून केलं तू हे सगळं. आणि मग अंबिका आणि मीरा ह्या दोघींमधला संवाद, ह्या दोघींमधला संपर्क कायमचा तुटेल आणि अंबिका व मीरा ह्या वेगवेगळ्या होतील. त्यानंतर मग मला मीराला मारण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही, कारण मग मीराला वाचवण्यासाठी तिची लाडकी अंबिकाताई येऊच शकणार नाही ना. त्याबरोबर आता ज्याप्रमाणे तिचा प्लॅन ठरलेला असतो त्याप्रमाणे सगळं गोष्टी घडवण्यासाठी यावेळेस ती स्वतः जातीने त्या टीम मेंबरला पैसे देते आणि सांगते की वेदावरती चढली की तू हलायचं, तू हललास की वेदा खाली कोसळेल आणि ते क्रेन तिला सपोर्ट करू शकणार नाही, याची सगळी काळजी मी घेईन. त्याबरोबर लगेचच आता पैशांच्या आमिषापायी तो माणूसही हे काम करायला तयार होतो, पण तो असा विचार करत नाही की आपण जे कृत्य करतोय ते चुकीचं आहे, कारण मंजिरीने त्याला पैसेच एवढे जास्त दिलेले असतात. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो, पण आता पाहणं हे इंटरेस्टिंग ठरणार की मंजिरीचा हा तरी प्लॅन सक्सेसफुल होणार की नेहमीसारखा हाही प्लॅन फ्लॉप जाणार. तुम्हाला काय वाटतं ते तर कमेंट करून सांगाच, पण त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.